Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. डोंबिवलीमधील मानपाडा पोलीस ठाण्याच्या हद्दीत घरफोडी, सोनसाखळी चोरीसह रिक्षा चोरीच्या घटनांमध्ये वाढ झाली होती. या पार्श्वभूमीवर मानपाडा पोलिसांच्या पथकाने तपास करत सराई चोरट्यांच्या बेड्या ठोकल्या आहेत. पोलिसांनी संशयिताकडून 7 रिक्षा, सोन्या चांदीचे दागिने आणि रोख रक्कम हस्तगत केल्याची माहिती डोंबिवलीचे सहाय्यक पोलीस आयुक्त सुनील कुराडे यांनी दिली आहे. कल्याण, डोंबिवली आणि उल्हासनगर परिसरात रस्त्यावर उभ्या असलेल्या रिक्षा चोरणाऱ्या 2 सराई चोरट्यांना मानपाडा पोलिसांनी मोठ्या शिताफीने अटक केली आहे. नासिर हुसेन, शाहरुख शाह असे या सराई चोरट्यांची नावे असून त्यांच्याकडून 7 रिक्षा जप्त करण्यात आले आहेत. सदर कारवाईत पोलिसांनी 5 गुन्हे उघडकीस आणले असून आरोपी नासिर पठाणवर आधीही गुन्हे दाखल आहेत. सदर चोर उभ्या असलेल्या रिक्षा चोरायचे, मग नंबर प्लेट बदलायचे आणि नंतर बँकेने जप्ती केलेल्या रिक्षा आम्ही विकत आहोत अशी बतावणी करून रिक्षा विकत होते. राज्याच्या पशुसंवर्धन विभागाच्या दुधाळ जनावरे, शेळी, मेंढी या वाटप, कुक्कुटपालन आदी योजनांसाठी सन 2023-24 या वर्षात जिल्ह्यातील 13,000 लाभार्थींनी डिसेंबर 2023 मध्ये अर्ज सादर केले होते. अद्यापही लाभार्थी निवडीची यादी जाहीर झाली नसल्याने अर्ज सादर केलेल्या लाभार्थींमधून नाराजीचे सूर उमटत असून यात सावळा गोंधळ असल्याचं बोललं जात आहे. दहावी बारावी परीक्षेचा निकाल यंदा वेळेवर लागणार का असा प्रश्न उपस्थित होत आहे. कारण राज्यभरातील 59,000 अंश अनुदानित शिक्षकांनी थेट दहावी बारावी उत्तरपत्रिका तपासणीवर बहिष्कार टाकला असल्याचं समोर आलं आहे. त्यामुळे अनेक शाळांमध्ये उत्तरपत्रिकांचे गट्टे तपासविना पडून असल्याचे चित्र आहे. विशेष म्हणजे विभागीय शिक्षक मंडळात सोमवारी संध्याकाळपर्यंत 550 उत्तरपत्रिकांचे गट्टे परत आल्याचे पाहायला मिळत आहे. तर छत्रपती संभाजीनगर विभागात हे प्रमाण अधिकच आहे. चिखलदरा तालुक्यातील वस्तापूर गावातून एक धक्कादायक बातमी समोर आली असून भिक्षेकरी बाबाला भिक्षा न दिल्याच्या रागातून संतप्त झालेल्या बाबाने एक महिलेवर त्रिशूळाने प्राणघातक हल्ला केला आहे. ठकीबाई सोनूजी हेकडे असे वृद्ध महिलेचे नाव असून त्यांच्या पोटावर हा त्रिशूळाने वार करण्यात आला असून या हल्ल्यात त्या गंभीर जखमी झाल्या आहेत. या घटनेनंतर परिसरात एकच खळबळ उडाली आहे. घटना घडल्यानंतर ही बातमी परिसरात वाऱ्यासारखी पसरली असता गावकरी एकत्र गोळा झालेत आणि गावातील मुख्य चौकातील इलेक्ट्रिक खांबाला या भिक्षेकरी बाबाला बांधून ठेवण्यात आले. त्यानंतर पोलिसांनी ही माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन बाबाला अटक करीत पुढील कायदेशीर कारवाईला सुरुवात केली आहे.
ताब्यात असलेल्या जमिनीचे कायम पट्टे देण्यात यावे, वन विभागाने चुकीची कारवाई करू नये, वन जमिनीत पेरण्याची परवानगी देण्यात यावी यासह विविध मागण्यांसाठी भूमी हक्क परिषदेचे संस्थापक अध्यक्ष करीम शहा यांच्या नेतृत्वाखाली 50 स्त्री पुरुषांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आजपासून बेमुदत आमरण उपोषण सुरू केलं आहे. वन जमीन आणि गायरान जमिनी संदर्भात जिल्हा प्रशासनाने दखल घेऊन तत्काळ न्याय द्यावा अशी मागणी भूमी हक्क परिषदेचे संस्थापक अध्यक्ष करीम शहा यांनी केला आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील बातमी. हॉटेलमध्ये जेवणानंतर माउथ फ्रेशनर दिलं जातं, पण ते खरंच माउथ फ्रेशनर आहे का हे तपासून घ्यायला हवं. हॉटेलमध्ये माउथ फ्रेशनरमुळे 5 जणांना रक्ताच्या उलट्या झाल्याची खळबळजनक बातमी समोर आली आहे. या माउथ फ्रेशनरमुळे 5 जणांची प्रकृती बिघडली असून 2 जण अत्यवस्थ आहेत. हरियाणाच्या गुरुग्राममध्ये धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेमध्ये रेस्टॉरंटमध्ये लोकांना माउथ फ्रेशनरच्या जागी ड्राय आईस दिला आणि तो खाऊन ग्राहकांच्या तोंडातून रक्त येऊ लागलं. त्यामुळे 5 जणांची प्रकृती बिघडली आहे. या 5 जणांना रुग्णालयात दाखल केले असून त्यातील 2 जण अत्यवस्थ आहेत. पुण्यातील कात्रज भागातील राजीव गांधी प्राणी संग्रहालयाच्या पिंजऱ्यातून एक बिबट्या पळून 24 तास उलटले आहे. मात्र अजूनही बिबट्या कात्रज प्राणी संग्रहालयाच्या आवारातच असून त्याला पकडण्यासाठी वन विभागाचे प्रयत्न सुरू आहेत. त्यातूनच आता कात्रज प्राणी संग्रहालयातील एक CCTV footage समोर आला असून या CCTVत बिबट्या कात्रज प्राणी संग्रहालयातच असल्याचं चित्र दिसत आहे. मात्र अजून हा बिबट्या सापडला नाही, त्याचा शोध सुरू आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील वातावरण चांगले तापले आहे. सोमवारी उपमुख्यमंत्री अजित पवार हे शिरूर लोकसभा मतदारसंघातील दौऱ्यावर होते. त्यावेळी त्यांनी थेट उमेदवार मिळाला नाही की आम्ही कलाकारांना उभे करतो, खासदार डॉक्टर अमोल कोल्हे हे त्यापैकी एक असून त्यांचा राजकारणाचा पिंड नाही अशी टीका केली आहे. तर त्या टीकेला प्रत्युत्तर देताना एकाही सेलिब्रिटी खासदाराला संसदरत्न पुरस्कार मिळाल्याचे ऐकवीत नसल्याने डॉक्टर अमोल कोल्हे यांनी सांगितलं. त्यामुळे होळीपूर्वीच आता पवार कोल्हेंमध्ये शब्दाची धुळवड रंगल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण देण्याच्या मागणीसाठी आंदोलन करणारे मनोज जरांगे पुन्हा एकदा राज्यातील वेगवेगळ्या जिल्ह्याचा दौरा करत आहेत. अशातच आज ते बीड जिल्ह्याच्या दौऱ्यावर असून दरम्यान याच वेळी त्यांनी पत्रकार परिषदेतून मोठा दावा केला आहे. मला कधीही अटक होण्याची शक्यता असून त्याबाबत अहवाल देखील तयार असल्याचं जरांगे यांनी म्हटलं आहे. दरम्यान यावेळी बोलताना मनोज जरांगे यांनी म्हटलं की न टिकणारे 10% आरक्षण मराठ्यांना देण्यात आलं आहे, त्यासाठी आमच्यावर गुन्हे दाखल करणे सुरू आहे. सरकारने आमची फसवणूक केली आहे. सत्तेत मी काटा आहे, मला कधीही अटक होण्याची शक्यता आहे असा अहवाल तयार झाला असल्याचं मनोज जरांगे यांनी म्हटलं आहे.
झारखंडच्या पलामू जिल्ह्यात छत्तीसगडमधील एका 21 वर्षीय रंगमंच कलाकारावर तिच्या सहकलाकारांनी सामूहिक बलात्कार केल्याचा आरोप केला आहे. दुमला जिल्ह्यातून एका परदेशी पर्यटकावर झालेल्या सामूहिक बलात्काराच्या काही दिवसानंतर ही घटना घडली आहे. पलामू येथील 3 सहकलाकारांनी रंगमंच कलाकाराला अंमली पदार्थ पाजले आणि कारमध्ये तिच्यावर बलात्कार केला. त्यांनी तिला बेशुद्ध अवस्थेत रस्त्याच्या कडेला सोडून पळ काढला, असे विश्वासपूरचे उपविभागीय पोलीस अधिकारी राकेश सिंह यांनी सांगितलं आहे. या घटनेत 2 आरोपींना अटक करण्यात आली असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये त्या समवेत मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.